श्री स्वामी समर्थ. गुंजांचे प्रयोग. गुंजा हे दुर्मिळ वनस्पती आहे, याचे आपण आज प्रयोग पाहणार आहे. प्रयोग म्हणजे एक प्रकारचा उपाय आपण करणार आहोत. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर काही ना काही उपाय असतात. त्या अडचणी घालवण्यासाठी आपण गुंजांचे सोपे उपाय करणार आहोत. घरात शांती नांदण्यासाठी आपल्या घरामध्ये पहा, पौर्णिमा अमावस्येला थोडीफार तरी कटकट होते, ती न होण्यासाठी किंवा घरामध्ये एकदम शांतता राहण्यासाठी आपण खालील उपाय करायचा आहे. मातीची पंती, जे आपण आता दिवाळीमध्ये वापरलेल्या पंत्या आहेत, त्या एक पंतीमध्ये आपल्याला तिळाचे तेल घालून ते पेटवावी व त्यात चार काळ्या गुंजा टाकून दिवे लागण्यापूर्वी प्रवेशद्वाराजवळ ठेवावे. असे सलग सात दिवस करावे. परिणामी तुमच्या घरात सदैव सुखशांती नांदेल. पतिप्रेम प्राप्तीसाठी ज्या घरात नवरा बायकोंची भांडणं सारखे होतात त्यांच्यासाठी सोपा उपाय विड्याची पाने, म्हणजे जी आपण खायची पानं असतात ती कुचकरून त्याचा रस काढायचा, त्याच्यामध्ये पांढरी गुंज उगाळून त्याचा गंध कपाळी कुंकवाच्या खाली लावायचा. असं रोज केल्याने नक्की पती पतीचं प्रेम वाढेल, भांडणं होणार नाहीत. माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला पैशांची कमतरता प्रत्येक क्षणाला प्रत्येक दिवसाला होत असते. मुलांचं शिक्षण, घर अशा भरपूर काही अडचणी असतात. तर काय होतं, आपल्या घरामध्ये पैशाला पैसा राहत नाही, म्हणजे आपली लक्ष्मी चंचल असते. ती लक्ष्मी चंचल न राहता स्थिर राहील किंवा वाढत जाईल, त्यासाठी नक्की हा उपाय करून बघा. पांढऱ्या गुंजा विषम संख्येत, विषम संख्या म्हणजे तीन, पाच, सात, अकरा, तेरा, बारा, तेरा, पंधरा अशी विषम संख्या घेऊन त्यावर श्रीसूक्त सोळा वेळा म्हणून त्या तिजोरी कपाट गल्ल्यात ठेवाव्यात. श्रीसूक्त म्हणत असताना पंधरा वेळा आपल्याला श्रीसूक्ताचा पाठ करायचा आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती म्हणून पाठ करायचा आहे. त्यावेळेस श्रीसूक्ताचे सोळा पाठ होतात. अडकलेली कामे होण्यासाठी, एखादं काम आपलं अडकलेलं असतं ते होत नाही, पैसे येणे, नोकरी न लागणे, अशी भरपूर कामं असतात जी आपल्याला संधी येऊनसुद्धा मिळत नाही, अडकत राहतात. त्यासाठी हा सर्व सुंदर उपाय. पाच पांढरी गुंज, पाच काळी गुंज, दहा लाल गुंज घेऊन चौरस्ता, म्हणजे आपण जिथे मध्ये उभा राहू त्याच्या चारी बाजूला रस्ता असेल असा चौफुली रस्ता एकत्र येतात ती जागा जाऊन मध्ये पूर्वेकडे तोंड करून उभा राहावे. पाच पांढरी गुंज पूर्व दिशेला फेकाव्यात, पाच काळी गुंज दक्षिण दिशेला फेकाव्यात, पाच लाल गुंज उत्तर दिशेला फेकाव्यात, पाच लाल गुंज दक्षिण पश्चिम दिशेला फेकाव्यात.
वरील क्रिया करत असताना मुख म्हणजे आपले तोंड पूर्वेला असावे. सर्व प्रकारची अडलेली कामे होतात होतातच. यातील काही उपाय मी केलेले आहेत, त्याचा खरंच चांगला परिणाम जाणवला आहे. तुम्ही विश्वास ठेवा आणि नक्की हा उपाय करून पहा. घरात भांडणं होतात, थोडे छोटे मोठे वाद होतात, एक एकरूपता राहत नाही. अशा वेळेस आपल्याला अकरा काळी गुंज मातीच्या पंतीत घेऊन तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे आणि या तिळाच्या तेलाने दिवा लावून देवासमोर ठेवायचा आहे आणि आपल्या घरात भांडणं होऊ नये म्हणून स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे. ही विनंती करत असताना आपली कुलदैवत आणि कुलदेवता यांचा मंत्र म्हणणे खूप गरजेचं आहे सर्व कार्यसिद्धीसाठी. सर्वात प्रथम सर्व सिद्धी कार्य होण्यासाठी आपल्याला संकल्प करून स्वामींना सांगायचा आहे आणि उपाय करत असताना नेहमी संकल्प करावा, त्याने त्याचा रिझल्ट लवकर मिळतो. पाच लाल, पाच काळी, पाच पांढरी गुंज एका पिशवीत घेऊन त्यावर श्री स्वामी समर्थ हा महामंत्र जपून आपण जे कार्य करण्यासाठी जाणार आहे तिथे ही पिशवी घेऊन सोबत जावे. त्याने कार्य न कार्यामध्ये नक्कीच यशस्वीता येते. तिन्ही प्रहरेला गृहलक्ष्मीने तिच्या डाव्या हातात तीन तपकिरी म्हणजे ब्राऊन कलरच्या व उजव्या हातात तीन पांढऱ्या कवड्या घेऊन आपल्या पतीची खालील मंत्राने दृष्ट काढावयाची आहे. ही दृष्ट काढत असताना आपल्या शरीराला कुठेही स्पर्श होता कामा नये. डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ही दृष्ट काढायची असते. ओम नमो हनुमंत ब्रिज का कोठा जिसमें पिंड हमारा बेटा, ईश्वर कंची ब्रह्मा टाला इस घट पिंड का, यति हनुमंत रखवाला, इति हनुमंत रखवाला असे सात वेळा म्हणून दृष्ट काढावी व दोन्ही हातातील कवड्या घराबाहेर फेकाव्यात. तुम्ही जर बिल्डिंगमध्ये राहत असाल तर तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू शकता, पण कचऱ्याचा डब्बा हा घराच्या बाहेर असावा. स्वसंरक्षणासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. आता तुम्ही ह्या जगामध्ये फिरताना किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी जाये करत असताना स्वसंरक्षण होण्यासाठी भरपूर उपाय आहेत. पांढरीची काठी आपण जवळ ठेवू शकतो. त्याचबरोबर ही गुंजांचाही उपाय तुम्ही करू शकता. पाच लाल व पाच पांढऱ्या गुंजा घेऊन त्यावर एकवीस वेळा संरक्षण मंत्र ओम दुम दुर्गाय नमः मंत्र, त्याचबरोबर चोवीस वेळा वल्गा सूक्त, अकरा वेळा कालभैरव अष्टक स्तोत्र, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र, त्याचबरोबर गायत्री मंत्र एक माळ जप करावा. नंतर पिवळ्या कपड्याच्या पिशवीत घालून पुरुषांनी आपल्या शर्टच्या व महिलांनी आपल्या पर्समध्ये ही संरक्षण पुडी ठेवायची आहे. त्याने आपले संरक्षण होते. परिणामी दुष्टशक्तीपासून संरक्षण होत राहील. लक्ष्मी प्राप्ती. आजच्या या महागाईच्या युगामध्ये लक्ष्मी टिकवणं खूप अवघड झालेलं आहे. पण अशा आपण सेवा करत राहिला तर नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होऊन ती स्थिर राहील. चार तांबड्या म्हणजे केशरी, चार पांढऱ्या, चार काळ्या गुंजा लाल कपड्यात घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ गायत्री मंत्र, श्रीसूक्त पुरुषसूक्त एक एक वेळेस, विष्णू व लक्ष्मी गायत्री माळ एक एक वेळेस व कुबेर मंत्र एकवीस वेळा ही सेवा करावी. नंतर हे लाल कपड्यात बांधून गल्ल्यात, म्हणजे आपलं दुकान असेल तर आपण जिथे पैसा गल्ल्यात ठेवतो तिथे, घरी आपण जर हा उपाय करून ठेवायचा असेल तर तिजोरीत किंवा कपाटात सकाळ संध्याकाळ धूप अगरबत्ती दाखवावी. त्याने लक्ष्मी स्थिर होते आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग सापडतात. लक्ष्मी प्राप्ती होऊन नक्की स्थिर होईल. श्री स्वामी समर्थ. आज आपण वेगवेगळे असे गुंजांचे प्रकार पाहिले आणि तुम्ही विश्वासाने हे वरील प्रकार नक्की करा. त्याचबरोबर दहावा उपाय वसूल वसुली होण्यासाठी आपण एखाद्या व्यक्तीला कर्ज देतो किंवा एखाद्या व्यक्तीला मित्र मैत्रीण उसने पैसे देतो, तर काही कारणास्तव किंवा त्यांच्या अडचणी असतील किंवा आपले काही दोष असतील त्यामुळे आपले पैसे आपल्याला परत मिळत नाहीत, त्यावेळेस हा उपाय करायचा आहे. हात उसने दिलेले पैसे परत मिळवण्यासाठी ज्या व्यक्तीकडे रक्कम अडकलेली असेल तिचा चेहरा मन चक्षुपुढे आणून व त्यांच्या नावाने चिंतन करत रोज दिवे लागण्याच्या वेळी एक तांबडी गुंज मारुतीच्या मंदिरात जाऊन त्यांच्या पायाशी ठेवावी. असे सलग एकवीस दिवस करावे. वारंवार तगदा लावूनही पैसे वसूल होत नाहीत त्यांनी हा प्रयोग नक्की करून पाहावा. एकवीस दिवसात नक्कीच तुमचे पैसे परत होतील. कर्जमुक्तीसाठी आपल्यावर कर्ज येऊ नये म्हणूनच आपण जास्तीत जास्त उपाय केले तर मला वाटतं ते खूप फायदेशीर आहे. श्रीसूक्त रोज सोळा वेळा म्हटलं तर आपल्यावर कर्ज होत नाही असा रोकडा अनुभव आहे. परंतु जर काही अडचणींमुळे जर तुमच्यावर कर्ज झाले असेल तर त्या कर्जमुक्तीसाठी मंगळवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे व पांढऱ्या चार पांढऱ्या, चार काळ्या, चार तांबड्या गुंजा एका पिवळ्या कपड्याच्या पिशवीत घेऊन तिचे तोंड बंद करावे. पिवळ्या कपड्याच्या पिशवीत पिवळ्या दोऱ्यानेच आपण ते शिवून पूर्ण पॅक करून घ्यायची पिशवी आणि त्या पिशवीवर खालील सेवा करायच्या आहेत. गणेश ऋणहरण मंत्र एक माळ, गणेश ऋणहरण स्तोत्र एक वेळा. हे सर्व मंत्र आणि स्तोत्र श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रातील नित्यसेवा या पुस्तकामध्ये तुम्हाला नक्कीच मिळतील. कमलात्मक मंत्र एक माळ तुम्ही जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रातून नित्यसेवा हे पुस्तक घेतले असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये हे सगळे मंत्र सापडतील. ज्यांना कोणाला हे पुस्तक घ्यायचं असेल, जवळ दिंडोरी प्रणित केंद्र नसेल त्यांनी बी सात्विक या स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित ग्रुपचं ॲप आहे, त्या ॲपवरून सुद्धा खरेदी करू शकता. तुम्हाला घरपोच हे पुस्तक मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, गायत्री मंत्र एक माळ ही सेवा करावी व ती पिशवी कपाटात तिजोरीत ठेवावी. असे काही गुंजांचे प्रयोग आहेत किंवा उपाय आहेत, ते तुम्ही करून पहा, नक्कीच फायदा येईल. विश्वास ठेवा, विश्वास असेल तरच कोणत्याही उपायाचे समाधान मिळते. मनात जर तुमच्या विश्वास नसेल तर त्याचा काही फायदा होत नाही आणि तुम्ही केलेली सेवासुद्धा फलद्रूप होत नाही. त्यामुळे विश्वासाने वरील उपाय करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा सप्ताह श्री स्वामी समर्थ स केंद्रामध्ये लवकरच दत्त जयंतीनिमित्त सप्ताह चालू होणार आहे.
तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रात आपली नाव नोंदणी करायची आहे. श्री स्वामी समर्थ.